Mobile
नंतर तपास अधिकारी किंवा याच्याशी चर्चा झाली का की नेमकं काय चाललेलं आहे सीआयडी?
हो सर, हो सर, प्रेम बघा ना सर, प्लीज.
तपास अधिकारी यांनी आज आरोपींचा MCR मागितलेला आहे. त्यांना न्यायालयीन कोठडी माननीय न्यायालयाने दिली.
आजची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेली आहे. तुम्ही काहीतरी मागणी केली होती कोर्टाकडे, त्यांना हजर का केलं नाही? कोर्टानं काय ऑर्डर दिली त्यावर?
माननीय न्यायालयाने आम्हाला VC द्वारे आम्हाला सुद्धा सेपरेट वेगळी अशी व्यवस्था करून, म्हणजे आरोपींना पोलीस विरहित ज्या ठिकाणी आरोपी ठेवलेले आहेत त्या ठिकाणी कोणतेही पोलीस कर्मचारी न ठेवता त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत हितगुज केली, त्यांच्यासोबत बोलणं झालं त्यांच्या आरोपींसोबत आम्हाला.
सर, आता तुम्हाला जामीनसाठी तुम्ही अर्ज करणार आहात?
आता ह्या सर्व आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी
जामीनसाठी आता पाहू ना, जामीनसाठी अर्ज तर करणार.
यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे आरोपींना.
परंतु पुन्हा पुन्हा PCR देण्याच्या अटीवर 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे पुन्हा.
आता पहिलाच त्यांना 45 दिवसाचा PCR दिलेला आहे आणि नवीन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार त्यांना 15 दिवसापेक्षा जास्त PCR आता देता येणार नाही.
आता वेगवेगळ्या त्यांना जेलमध्ये ठेवलं जाणार आहे.
पण पुन्हा PCRची कोर्टाने सुविधा दिल्यानं,
कुठे ठेवणार आहेत काय माहिती का तुम्हाला?
सरळ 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 MCR मागणं अडचण होती, वरिष्ठांना जबाब द्यावा लागतो, म्हणून हा अधिकार राखीव ठेवून MCR मागितला जातो.
पण कोर्टाने सुद्धा तो अधिकार बहाल केला ना, कोर्टाने सुद्धा अधिकार बहाल केला.
जनरली असं आम्हाला पाहायला मिळतं. आता ज्यावेळी त्यांचा PCR मागतील त्यावेळेस आम्ही कसं त्यांना देणं योग्य नाही हे पटवून देऊ ना. आता त्यांनी मागणी काही करू शकतात.
कुठल्या हे सर्व आरोपी आहेत त्यांना एकाच कोर्टामध्ये याच्यामध्ये ठेवणार आहे, न्यायालयीन कोठडीमध्ये की कसं?
जेलमध्ये
आता तो जेल प्रशासनाचा अधिकार आहे, आम्ही नाही सांगू शकत.
तुम्ही काही मागणी केली का तशी सुरक्षेच्या दृष्टीने?
नाही, तसं आम्हाला मागणी करण्याचा अधिकार नाही.
पण सर याच्यामध्ये MCRची मागणी ही नियमानुसार मागितली का त्यांच्याकडे तपासासारखं काय राहिलं?
नाही, नियमानुसारच. आता त्यांचा तपास कदाचित संपला असेल ना, किती दिवस करणार?
Okay, thank you.